देशभरात रामनवमीचा उत्साह पाहायला मिळतोय. शिर्डीमध्ये कालपासूनच मोठ्या प्रमाणावर भाविक दाखल झाले आहेत. आज पहाटे काकड आरतीनं रामनवमी उत्सवाला सुरुवात झाली. साई मंदिरावर आकर्षक रोषणाई करण्यात आली आहे. रामनवमी उत्सवानिमित्त साई मंदिराच्या गेटसमोर पन्नास फुटी श्री साई समर्थ हा देखावा उभारण्यात आला आहे. शिर्डीत रामनवमीचा उत्साह पाहायला मिळतोय, तर दुसरीकडे भजन कीर्तनाच्या कार्यक्रमाचंही आयोजन करण्यात आले आहे. शिर्डीच्या या रामनवमी उत्सवाला श्री साईंच्या काळापासूनही अत्यंत महत्त्वाचं स्वरूप मानलं जात आहे. मात्र त्यानंतरच्या काळात दिवसेंदिवस वर्षानुवर्ष रामनवमीचा उत्सव हा शिर्डीत अनुभवणं हा राम भक्तांसाठी आणि साई भक्तांसाठी एक फार मोठी तपश्चर्या असते, देणगी असते असंच मानलं जातं आणि म्हणूनच त्यासाठी प्रचंड गर्दी ही आज शिर्डीच्या मंदिरात झालेली पाहायला मिळते. शिर्डीत उपस्थित राहणं रामनवमीच्या सोहळ्यानिमित्त आणि याच रामनवमीचा हा सोहळा अनुभवणं हा साई भक्तांसाठी एक पर्वणी असते. दरम्यान साई मंदिरात आज सकाळी काकड आरतीलाही प्रचंड गर्दी होती. देशभरातून लाखो भाविक हे आता शिर्डीत दाखल झालेले आहेत. अक्कलकोटच्या स्वामी समर्थांची प्रतिकृती हे यावेळच्या साईंच्या उत्सवाचं फार मोठं आकर्षण ठरलेलं आहे. प्रवेशद्वारावरच भव्य असा श्री साई समर्थ असा हा देखावा उभारण्यात आलेला आहे. विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. साई भक्तांसाठी आणि स्वामी भक्तांसाठी ही आजची रामनवमी ही शिर्डीत अयोध्या नगरीचंच रूप लिहिलेली आहे. शिर्डीत देशभरातून लाखो भाविक हे दाखल झालेले आहेत. देशभरातून लाखो भाविक दाखल झाले आहेत. आपण बघतोय ही दृश्य. साई मंदिरासमोर पन्नास फूट श्री साई समर्थ देखावा उभारण्यात आलेला आहे. मुंबईतील वडाळ्यातही रामनवमीचा उत्साह पाहायला मिळतोय. दुपारी बारा वाजता श्रीरामाची मूर्ती पाळण्यात ठेवण्यात येणार आहे. श्रीरामाच्या मूर्तीला पाळण्यात ठेवून पाळणागीत गायलं जाणार आहे. या निमित्तानं भजन कीर्तनाचं आयोजनही करण्यात आलंय. मुंबईतही वडाळ्याचं राम मंदिर हे त्याला खरं तर प्रति पंढरपूरच्या समोर अशी ओळख असणाऱ्या या मंदिराच्या समोरचंच राम मंदिर ही एक त्याची एक वेगळी ओळख आहे आणि राम मंदिराच्या या भेटीसाठी, दर्शनासाठी आज मुंबईसह उपनगरातून लाखो भाविक वडाळ्याच्या मंदिरात येण्याची शक्यता आहे. सजलेल्या प्रभू रामचंद्रांना, सजलेल्या श्री लक्ष्मणाला आणि सजलेल्या श्री सीतामाईला पाहण्यासाठी आज सकाळपासूनच रामभक्तांनी गर्दी केली आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.